नमस्कार मैत्रिणींना सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आषाढ महिना आणि गुळाची गोडदशमी यांचं नातच एक आतूट आहे असा हा आपला पारंपरिक पदार्थ आज आपण कसा करायचा ते बघणार आहे त्यासाठी हा एक वाटी मी बारीक करून घेतलेला आहे त्यामध्ये टाकायला हे एक वाटी रूम टेम्परेचरचं नॉर्मल दूध घेतलेलं आहे आता त्यामध्ये टाकूया हे चिमटभर मीठ हे दोन चमचे तूप तु, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वेलची गूळ किंवा सुंठ पावडर दोन्हीपैकी काही टाकू शकताय आता आपण हे टाकणार आहे साधारण एक दीड चमचा वेलची पावडर आणि हा गूळ ह्या दुधामध्ये पूर्ण वेगवेगळेपर्यंत आपण हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे बघा आता हा गुळ पण पूर्ण विळघळून घेतलेला आहे ह्यामध्ये आता आपण ही साधारण अडीच ते तीन वाट्या कणिक लागते ही आता मोजून पहिल्यांदा आपण हे दोन वाट्या घेऊया आता ही दुसरी वाटी ही आता आपण पहिल्यांदा चांगली मिक्स करून घेऊया अजून अर्धी वाटी मी मोजून घेतलेली आहे ती ओतून घेऊया आणि हे पीठ आता आपण हातानं मळून घ्यायचं आहे हा चमचा मी हातला काढून टाकते आणि हातानं आपण आता एकसारखं हे चांगलं मळून घेऊया अजून थोडंसं सेलसर वाटते म्हणजे बघा आता पहिल्या अडीच वाटे आणि ही मी पाव वाटी घेतलेली आहे आता एवढ्या ह्या पिठामध्ये चांगलं आपले हे मळून होते हे चांगला एक सारखा गोळा करून घ्या बघा आता छान असा हा गोळा मळून झाल्यानंतर अजून थोडं त्याला तूप लावून आपण एक दहा मिनटासाठी हे असं झाकून ठेवायचं आहे बघा कसा छान गोळा झालेला आहे जरा तुपाचा हात लावला आहे म्हणून आपण हे आता एकजीव करून घेऊया आणि दहा मिनटासाठी झाकून ठेवूया बघा आता पीठ आपलं छान भिजलेलं आहे ह्याच्या है, आता आपण गोळे करून घेऊया तुम्हाला हव्या त्या साईजचे लहान मोठे केवढे गोळे करू शकताय तुम्ही हे आता मी नेहमी आपण चपातीचे गोळे करतो तेवढे गोळे करून घेतलेले आहेत ते हे आपले ह्या अडीच ते पावणे तीन वाटीचे दहा गोळे झालेले आहेत हे आता आपण लाटून घेऊया नेहमीची आपण चपाती लाटतो तशी जरी लाटली तरी चालेल किंवा सिंगल लाटून भाजलं तरी होई चालते चपातीपेक्षा थोडंसं हे जाडसर लाटून घ्यायचं आहे मध्ये असं तूप लावून घेऊया आणि हे घडे घालून आपण चपातीसारखं आहे आता थोडस लाटून झालं की आपण ह्या चपातीवर थोडी खसखस लावून घ्यायची आहे दोन्ही बाजूला असे पसरून आपण ही खसखस लावून घेऊया आता ह्याच्यावरून असं लाटणं फिरवून घ्या म्हणजे ही खसखस आपली पडत नाहीये आता ह्या दुसऱ्या बाजू पण अशीच मी खसखस लावून घेते ही आपण चांगले आता लाटून घेऊया बघा आता चपातीपेक्षा थोड्याशा जाळाशा ह्या दशम्या लाटून घेतल्यानंतर हे आता आपण भाजून घेऊया बघा आता तवा गरम झालेला आहे गॅसची फ्लेम आपण ही मिडियमच ठेवायची आहे मीडियम फ्लेमवर ह्या आता दशम्या आपण अशा खरपूस भाजून घ्यायचे आहेत पहिल्यांदा मी तव्याला तूप लावून घेतलेला आहे त्याच्यावर टाकून आता ह्या चांगल्या भाजून घेऊया बघा आता एक बाजू अशी चांगली भाजल्यानंतर आपण उलटून घेऊया अजून ह्याला वरण असं तूप लावून अशा दोन्ही बाजू आपण चांगल्या खरपूस भाजून घ्यायचे आहेत बघा आता ही चांगली अशी खरपूस भाजल्यानंतर हे दुसरी पण तिसरी पण अशा मी सगळ्या ह्या दशम्या भाजून घेते बघा मैत्रिणींनो अशा आपल्या ह्या दशम्या तयार झालेल्या आहेत मुलांना मधल्या वेळेत डब्यात द्यायला उपयोगी प्रवासात न्यायला आठवडाभर आरामात टिकणाऱ्या अशा ह्या दशम्या बघा ही माझी पारंपरिक खमंग खुसखुसीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली त्यासाठी तुम्ही बघत राहा सोप्या घरगुती रेसिपी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा धन्यवाद